हाय, हॅलो, नमस्कार, जय एकविरा सगळ्यांना. Welcome to my YouTube channel Mister and Missus Ghogale. आज आपण आळूच्या पानापासून बाकरवडी तयार करणार आहोत. तर त्यासाठी आपण इथे आळू पा आळूची पानं घेतलेत, तीन पानं घेतलेत मी मीडियम साईजची. इथे खडे मसाले घेतलेत, ज्याच्यामध्ये मी घेतले ओवा, खसखस, अख्खे धने घेतलेत, इथे सफेद तिळे, तेजपत्ता, दालचिनी, सुकं खोबरं घेतले आणि ह्याच्यामध्ये थोडे मिक्स खडे मसाले जसं की बडीशॉप आहे,
मिक्स झाले ते.
मिक्स झाले तर हे मिक्स खडे मसाले आहेत, लवंग आहे, हे आपल्याला खडे मसाले लागतील. आणि इथे मी ओलं वाटण करणार आहे, ज्याच्यामध्ये कांदा, अद्रक, लसूण, थोडं गूळ घेतलं आहे मी, कोथिंबीर, कढीपत्ता. सर्वात आधी आपल्याला हे जे अख्खे खडे मसाले आहेत ते भाजून घेऊ घ्यायचे आहेत. तर कढईमध्ये आपण टाकणार आहे खोबरं, सुकं खोबरं जे घेतलं आहे आपण. छान असं भाजून घ्यायचं आहे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत. हे बघा, आपला जो सुका खोबरं आहे तो मस्तपैकी फ्राय झाला आहे. आता आपण आपले जे खडे मसाले आहेत ते टाकून घेऊया. गॅस एकदम स्लोच ठेवा.
तेल आहेत ना त्याच्यामध्ये वरनं.
हां, आपण जे हे अख्खे खडे मसाले घेतलेत ते पण छान भाजून घ्यायचे आणि ह्याचं आपण एक सुकं वाटण करणार आहे. म्हणूनच आपण जे कांदा, लसूण, अद्रक घेतले ना त्याचं वेगळं ओलं वाटण करायचं आहे आणि हे सुकं वाटण होईल आपलं. काढून घेतले आपण.
त्याच तेलामध्ये.
आता आपण त्याच कढईमध्ये ओलं वाटण करण्यासाठी सर्वात आधी कांदा भाजून घेऊया.
बाकरवडीमध्ये आपण शक्यतो मैदा, बेसन ते सर्व घेऊन आपण करतो.
माझ्यापासून
तर आम्ही वाटण करून यावेळेस ट्राय करणार आहे आणि ते पण आळूची पानं घेऊन, कारण आळूची पानं जेव्हा आपण तळतो ते पण क्रिस्पीच लागतात, तर त्यामुळे आपण आळूच्या पानावरती ट्राय करूया. कांदा आपला थोडा पिंकिश कलरचा झाला आहे, तर आता आपण लसूण भाजून घेऊया. लसूण आणि अद्रक. हे बघा, मस्त आपला कांदा, लसूण आणि अद्रक फ्राय झाले आणि कोथिंबीर, गूळ, कढीपत्ता हे आपण वरूनच टाकणार आहे वाटण करायला. तर दाखवतो मी पुढे. आपण आता हे अख्खे खडे मसाले मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेऊया. बरोबर आहे, हे जास्त बारीक नाही करायचं आहे, थोडं जाडसरच ठेवायचं आहे. हे बघा, याचा वास तर इतका सुंदर येतोय, असंच खाऊशी वाटतं. किती मस्त पावडर झाली बघा. असं व्हायला पाहिजे, थोडं भरभरीतच ठेवा.
त्याच भांड्यामध्ये
आता आपण त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये ओलं वाटण करून घेणार आहे. तर आपण जो कांदा, लसूण आणि अद्रक भाजून घेतलेला तो घेतला आहे. त्याच्यामध्ये आपण ॲड करणार आहे कोथिंबीर आणि कढीपत्ता आणि गूळ.
गूळ नंतर वापरू आपण, जेव्हा आपण मिक्स करू ना ह्याच्यामध्ये चण्याच्या पिठामध्ये, तेव्हा त्याचं पाणी करून त्यात टाकायचं.
गूळ नंतर हां हां तर हे पण आपण वाटून घेऊया.
थोडंसं पाणी लागेल त्यात.
थोडं पाणी ॲड करून घेऊया. एकदम फाईन पेस्ट करून घ्यायची आपल्याला.
हे बघा, आपलं ओलं वाटण सुद्धा झालंय. आता बाकरवडी करण्यासाठी इथे मी बेसन घेतले, आपले घरातले मसाले घेतलेत, हळद, धना पावडर, हिंग, मीठ आणि लाल तिखट मसाला. हा जो आपण अख्खा खडा मसाल्याचं सुकं वाटण केलंय ते घेतलंय. हे ओलं वाटण आणि एकदम थोडासा गूळ, सुपारी एवढाच गूळ घेतलाय, एकदम थोडासा चवीपुरता.
चला
आता आपण हे सर्व बेसनमध्ये ॲड करून घेऊया. सुका वाटण जो आपण केलाय खड्या मसाल्यांचा तो घेतलाय तीन चम्मच आणि आपण जो ओला वाटण केलाय तो सुद्धा ॲड करूया. आणि आपण जो गूळ घेतलाय त्याचं पाणी करून घ्यायचे आणि ते ॲड करायचे.
एकदम तुम्हाला पाहिजे असेल तर ठे- घ्या, नाही घेतलात तरी चालेल. गुळामुळे जरा आणखीन चव लागेल, थोडं मस्त लागेल.
सर्व मिक्स करून घ्यायचे. ह्याच्यामध्ये तुम्ही मिरची सुद्धा घेऊ शकता, पण आपण सगळे घरगुती मसाले घेतलेत, लाल तिखट वगैरे, म्हणून आपण मिरची ॲड नाही केली आहे.
ते मसाला जो भाजला त्याचा एवढा वास येते मस्त, सुगंध सुटलाय.
हो, त्याच्यानेच एकदम मस्त टेस्ट लागणार आहे. आता आपण जो हा बेसनचा बॅटर बनवला आहे तो आपल्याला आळूवडीला लावून घ्यायचा आहे आणि आपण जास्त पातळ नाही करायचं आहे बॅटर, थोडं जाडसर ठेवायचं आहे.
हा बोल ना. हा. हा. किती इंच आहे? किती इंच आहे? अँड्रॉइड ना?
सगळीकडे मस्तपैकी लावून घ्यायचं आहे.
ऑर्डर रेट जाम आहे त्यांचा एल जीचा.
आणि आपण हा जो सुकं वाटण केलं आहे खडे मसाल्यांचा तो थोडासा वरून स्प्रिंकल करायचा आहे, जेणेकरून आपल्याला टेस्ट एकदम मस्त लागेल आणि थोडी भाकरवाडीची फीलसुद्धा येईल खाताना.
अँड्रॉइड आहे ना पण? हा.
अँड्रॉइडच आहे ना मग?
आपण नॉर्मल आळूची वडी पण करतो, पण कधी या पद्धतीने दोन्ही जर तुमच्याकडे सामान असेल, आळूची पानंसुद्धा असतील आणि खडे मसाले असतील तर नक्की ही रेसिपी एकदा ट्राय करा.
नाही, पण ती लोक घेतली असती. स्टेशनच्या इथं. हा, इथे पण आहेत दोन, एक दोन आहेत तिथे स्टेशनच्या इथे.
खूप मस्त लागते ही रेसिपी. जेव्हा आपण आता तळू तर एकदम बाकरवडी मार्केटसारखीच लागेल बघा.
हा, एल जीच आहे. एल जी चांगलंच आहे.
एका पानातच बनवायचं म्हणजे मस्तपैकी छोटे छोटे रोल होतील.
हा, मग पण चांगला बघत आहे फोर फोर्टी थ्री फोर्टी थ्री इंची.
एकदम मोठे मोठे बनवायचेच नाही, असं मस्तपैकी बघा छान छान वाटतात बारीक बारीक रोल. आणि कापताना पण ते बारीक छानपैकी रोल येतील.
हे बघा किती सुंदर वाटते.
अजून थोडेफार कमी करायला लाव, चाळीस तीस तीस पर्यंत बोल त्याला. तीस पर्यंत बोलून टाकायचं. हा.
एक एक पानाचंच केलंय त्यामुळे बघा किती सुंदर वाटते बघायला. छोटे छोटे रोल झालेत. अशा प्रकारे आपल्या तीन पानांचे रोल तयार आहेत. आता आपण ह्याला वाफवून घेणार आहे आणि त्याच्यानंतर तळून घेणार आहे. आता वाफवण्यासाठी आपण कढईमध्ये दीड ग्लास पाणी घेतले. जर तुमच्याकडे मोदक करायचं भांडं असेल ना तर ते तुम्ही घेऊ शकता. आता आपण आळूवडीची जी पानं आहेत ते कमी तीनच आहेत म्हणून मी कढईमध्ये करते. आता आपण ह्याला झाकून वाफवून घेऊया. आपण नेहमीच आळूवडी करतो, पण आज आपण युनिक स्टाईलनी आळूच्या पानाचे बाकरवडी केलेत. तर आपण हे शिजायला ठेवले होते, म्हणजे वाफवायला ठेवले होते. ते वाफवून बघा किती मस्त झालेत. तर आपल्याला ह्याला तळायचे आणि एकदम छोटे छोटे मस्तच वाटतायत. मस्त गोल गोल आकाराचे कापून घेऊया आपण. आता मी हे तळताना तुम्हाला दाखवते. अशा प्रकारे सगळं मी ज्या भाकरवड्या आहेत त्या कापून घेते. इकडे नाही, इथे दाखव.
आणि कढई सांभाळ.
हो, आता आपण आपल्या भाकरवड्या तळून घेऊयात. तर तेल छान गरम झालंय.
अशा प्रकारे सगळ्या ज्या भाकरवड्या आहेत ते तळून घ्यायच्यात. मी तुम्हाला आता लास्टला दाखवते तळून झाल्यानंतर. हे बघा, तयार आहेत आपल्या आळूच्या पानापासून बनवलेल्या भाकरवड्या. दिसायला एकदम आळूवडीसारखेच आहेत, पण खाण्यासाठी मात्र भाकरवडीसारखी आणि एकदम छान, एकदम चविष्ट. आता तुम्हाला तोडून पण दाखवते.
हे बघा कसं मस्त भरलं बघ.
हे बघा, एकदम कुरकुरीत झालेत.
सारण पण का दिसते आलू वड्यासारखं बघा. एकदम तो सा.
त्याच्यामध्ये सारण आहे, सुकं ओलं आपण जो वाटण केलेला तो टाकलाय आपण. तर तुम्ही सुद्धा एकदा नक्की घरी ही रेसिपी ट्राय करा, सर्वांना खूप आवडेल. आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत thank you.